माहिती मनोरंजनाचा खजिना विविधा. गीत संगीत संवादाचा अनोखा संगम विविधा. तुमच्या सोनेरी क्षणांचा सोबती कार्यक्रम विविधा विविधा विविधा.
श्रोते हो, विविधा अंतर्गत नमस्कार अमरावती या कार्यक्रमात आज आपण ऐकणार आहात डॉक्टर रश्मी प्रवीण गजरे यांच्याशी नितीन भट यांनी साधलेला संवाद. या कार्यक्रमाचे सादरकर्ते आहेत संजय ठाकरे.
मंडळी नमस्कार. नमस्कार अमरावती कार्यक्रमाच्या एका नव्या भागामध्ये परत आपलं खूप खूप स्वागत. आणि आजच्या आपल्या नमस्कार अमरावतीमध्ये ज्या पाहुण्या आलेल्या आहेत त्या सामाजिक जाणीव ठेवणाऱ्या प्राध्यापिका म्हणून परिचित आहेत. त्या आहेत प्राध्यापिका डॉक्टर रश्मी प्रवीण गजरे. रश्मी मॅडम या तुम्हाला माहिती असेल, यवतमाळला जे नानकीबाई वाधवानी कला महाविद्यालय आहे तिथे गृह अर्थशास्त्र म्हणजे ज्याला आपण इंग्रजीमध्ये होम सायन्स म्हणतो त्या विभागाच्या त्या प्रमुख आहेत. उद्योजकता प्रशिक्षण असो किंवा महिलांचा आहार आणि आरोग्यविषयक जागरूकता अशा महत्त्वाच्या विषयांवर ग्रामीण आणि आर्थिक दुर्बल घटकांना विशेष प्रशिक्षण किंवा मार्गदर्शनपर कार्यशाळांचं आयोजन त्यांनी आजवर केलेलं आहे. उद्योजकता आणि ग्रामीण महिला या विषयावर त्यांचा एक शोधप्रबंध म्हणजे PhDचा थिसिस ज्याला आपण म्हणतो तो पण प्रकाशित आहे आणि त्याचं पुस्तक पण त्यांनी प्रकाशित केलेलं आहे. संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाच्या ग्रामीण हस्तकला या विषयाचं जे अभ्यास मंडळ आहे त्याच्या त्या सदस्य होत्या आणि आता सध्याच्या काळामध्ये याच विद्यापीठाच्या गृह अर्थशास्त्र या अभ्यास मंडळाच्या त्या सदस्य आहेत. रसिकहो, डॉक्टर रश्मी गजरे यांच्या व्यक्तिमत्वाचे जे इतर अनेक पैलू आहेत म्हणजे सामाजिक असो, शैक्षणिक असो, सांस्कृतिक असो आणि खास म्हणजे मला त्या पाककलेत निपुण आहेत हेही मला आवर्जून तुम्हाला सांगितलं पाहिजे. तर त्यांच्या सगळ्या पैलूंचं दर्शन आजच्या या मुलाखतीतून आपल्याला होणार आहेत. तर आपण त्यांचं स्वागत करूयात. रश्मी मॅडम नमस्कार. नमस्कार अमरावती कार्यक्रमात आपलं खूप खूप स्वागत.
नमस्कार सगळ्या सखी मैत्रिणींनो, खूप आनंद होतोय आपल्याशी आज संवाद साधताना.
मला एक लक्षात आलं, म्हणजे सखी या विषयावर फार तुमचं प्रेम आहे, कारण तुमचा विषय अभ्यासाचा विषयच तो आहे. म्हणून अगदी सुरुवातीला जसं आपण म्हणतो की महिलांचं क्षेत्र तिने रांधा वाढा उष्ट काढा असंच तिने करावं आणि तिने घर चालवावं, तिने चूल आणि मूल बघावं, या पलीकडे आजही ग्रामीण भागामध्ये विचार होत नाही. पण अशा वेळेला त्या सखींना, तुम्ही ज्यांना सखी म्हणता त्या महिलांना आर्थिकरित्या त्यांनी सक्षम झालं पाहिजे. तर ही जी काळाची गरज आहे असं नेहमी आपण म्हणतो, या विषयाच्या अभ्यासक म्हणून तुम्ही काम करता, तर मला अगदी सुरुवातीला सांगा की अभ्यासक म्हणून या विषयाबद्दल तुमचं काय मत आहे?
बरोबर. मी जो सखी शब्द वापरलेला आहे आणि सर जसं तुम्ही म्हणत आहात की त्याच्यावर माझं खरोखर प्रेम आहे, तर हे प्रेम माझं म्हणजे कसं झालं हे थोडंसं मला वाटतं थोडक्यात सांगावं.
अगदी अगदी सुरुवातीला पार्श्वभूमी.
मी MPhil करताना पुनर्वसनाच्या समस्या हा विषय घेतला आणि माझ्या गुरुवर्य माननीय डॉक्टर आशाताई कस्तुरे या, तेव्हा मी फार लहान म्हणायला पाहिजे की मी जस्ट MA झाली होती आणि MPhilचा विषय मी घेतलेला होता डेझर्टेशनसाठी.
हं. हं.
आणि मग मॅडम मला घेऊन जायच्या ग्रामीण भागात स्वतः, तो सर्वे कसा करायचा, त्यांच्याशी संवाद कसा साधायचा, यापासून माझी ती ग्रामीण जी नाळ जोडल्या गेली.
हं. जोडल्या गेली.
आणि मग त्याच्यासोबत माझे मिस्टर जे आहेत ते ग्रामीण भागाशी रिलेटेड म्हणजे शेतीविषयक त्यांचा व्यवसाय होता, नोकरी होती.
हां, हां.
आणि मग मी ग्रामीण भागाकडे जायला लागली आणि तिथून मग स्वतःच्या डोळ्यांनी जेव्हा मी पाहायला लागले की ग्रामीण महिला, आपल्याला जे विकास वाटतोय, शहरामध्ये महिला त्यांचं सक्षमीकरण झालेलं आहे, राजकीय असो सामाजिक असो सगळ्या क्षेत्रात, पण ते सगळं काही जे होतं ते त्या ग्रामीण महिलांपर्यंत पोचलेलं नव्हतं.
हं, हं. बरोबर. हं. हं. बरोबर. आणि मग तो तुमचा जिव्हाळ्याचा विषय झाला.
म्हणजे तो जिव्हाळ्याचा विषय म्हणजे मला असं वाटायला लागलं की आपली तिथे गरज आहे, आपल्या ज्ञानाची गरज तिथे आहे की तिथपर्यंत आपण पोचायला हवं.
हं. खरं. हं, हं,
आणि मग मी ग्रामीण भागाकडे वळली आणि मग तो अभ्यासाचा विषयच घेऊन त्यांना सक्षमतेकडे वळवावं किंवा काहीतरी काम करावं याची जाणीव मला तिथे झाली.
हं. हां. हां.
मग
पण मग या विषयावर संशोधन केलं पाहिजे असं केव्हा वाटलं? म्हणजे त्याचा स्रोत काय होता? परत तुम्ही आशा ताईंचं नाव घेतलंच, पण याचा स्रोत तुमचा स्रोत काय होता?
हो, माझा स्रोत असा होता की आपण म्हणजे सामाजिक जे आपलं ऋण असतं, आपण म्हणतो की ऋण फेडलं पाहिजे, समाजाबद्दल आपलं काही देणं आहे, हे देणं आपण आपल्या या अभ्यासाच्या किंवा ज्ञान देण्याच्या याच्यातून जर आपण केलं तर ते अधिक चांगलं होईल.
हं. समाजाबद्दलचं देणं लागणं. देणं लागतो आपण. हं, हं.
आणि माझ्या ज्या दुसऱ्या गुरुवर्य आहे मनीषा काळे मॅडम, PhDच्या माझ्या गुरु आहेत, त्यांचं एक हे होतं की समाजाला उपयोगी होईल असं आपण संशोधन करूया.
हं, हं. हं. केलं पाहिजे. ग्रामीण भागातल्या महिलांच्या कुटुंबातलं स्थान आणि स्थिती, म्हणजे तुमचं संशोधन म्हणू आपण साधारण काय जो 2004-2005, बरोबर?
बरोबर बरोबर, अगदी.
आणि तेव्हा तुम्ही केलेलं संशोधन आणि आता आहे 2025, म्हणजे 20 वर्ष या गोष्टीला उलटलेली आहेत. तर तुमचा अभ्यास किंवा तुमचं निरीक्षण काय सांगतं की 2025 मध्ये महिलांची जी स्थिती त्या काळातली आणि आजच्या काळातली यामध्ये नेमके कुठले बदल झालेले आहेत?
सर, मला असं वाटतं की मी जेव्हा रजिस्ट्रेशन केलं संशोधनाचं आणि मी सर्वे मेथड अप्लाय केली आणि मी प्रशिक्षण दिलं, तर माझे जे अनुभव आहे अगदी त्यांनी जे बोललेल्या भाषेत आहे ते मी सांगते की मी जेव्हा महिलांना बोलायला, त्यांच्याशी हितगुज साधायला जायची ग्रामीण महिलांना, तर तेव्हा त्यांचे म्हणायचे मॅडम आपण बसा.
हं, हं. बरोबर. हं, हं. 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 हं.
आणि मी म्हटलं मी ताईंशी बोलायला आलेली आहे.
हं.
तर ते तिला सांगायचे त्यांच्या घरच्या लक्ष्मीला की तुझा चहा टाक, ते शिजव आणि घेऊन ये मॅडमला, मॅडमला काय बोलायचं आहे किंवा काय विचारायचं आहे माझ्याशी बोलते.
हां. हां, हां. तेच म्हणजे चूल आणि मूल.
चूल आणि मूल म्हणजे तेही स्वातंत्र्य नव्हतं.
<chuckles>
तिला वाटायचं की मॅडम आले आपण बोलावं वगैरे.
हं.
म्हणजे एक तर मी अनुभव तुम्हाला सांगते की घरात ही स्थिती आणि महिलांच्याही याच्यात तेव्हा जाणीव जागृती नव्हती. संशोधनासाठी नांदगाव खंडेश्वर तालुक्यात एका गावात गेली होती मी.
हं.
सकाळी लिटरली सकाळी गेली, प्रशिक्षणाचं सगळं सामान घेऊन गेली आणि KVK मधले एक तज्ज्ञ घेऊन गेली होती की गांडूळ खताचं प्रशिक्षण द्यायचं होतं, बाकीचे प्रशिक्षण मी स्वतः द्यायची.
हं. हं. बरोबर. हं.
तर सकाळी त्यांच्या घरी गेली तर कोणते तरी महाराज येणार होते म्हणून त्या गावातल्या सगळ्या महिला त्या महाराजांच्या तिथे होत्या.
हं.
मला एका खोलीत बसून ठेवलं, मॅडम आम्ही थोड्या वेळात येतो.
अरे! हां.
आणि मी वाट पाहत होती, पाहत होती, दिवस गेला, 4 वाजले. शेवटी मी म्हटलं आता आपण निघावं. प्रशिक्षणाला एकही महिला आली नाही.
आली नाही. हां.
म्हणजे याच्यातून मला एक सांगायचं आहे की तेव्हा त्यांनाही जागृती नव्हती की आपण हे प्रशिक्षण घेतलं तर आपल्याला काही व्यवसाय करता येईल.
हां.
आपल्याला देण्यासाठी आल्या, या घेण्यासाठी काहीच आल्या नव्हत्या.
बरोबर.
पण याचीही जाणीव तेव्हा नव्हती.
किंवा एक स्त्री म्हणून बा माझं काही मला स्वतःचं अर्थार्जन माझं असलं पाहिजे, ही भूमिकाच त्या काळामध्ये नव्हती.
नाही नाही नव्हती.
पण मग हे चित्र कसं बदललं? मग आताचं चित्र काय आहे नेमकं?
आताच म्हणजे खूप बदललेलं आहे.
हं.
जेव्हा बचत गटाच्या स्थापना झाल्या सुरुवातीला तेव्हा फक्त महिला काय करायच्या, पैसे देणे घेणे, आपल्या गरजा भागवणे आणि तो बचत गट चालवायच्या.
हं. हं.
पण जेव्हा त्यांना प्रशिक्षण हा महत्वाचा शब्द मी याच्यासाठी वापरते की प्रशिक्षण त्यांच्यापर्यंत पोचलं आणि जेव्हा त्यांना वाटायला लागले की आपण काही करू शकतो, आणि त्यांचं जे मी प्रशिक्षण असेच घेतले की त्यांचे कौशल्य जे आहे, तुम्ही जसं माझा उल्लेख केला की पाककला, नंतर कोणतीही महिला बेस्ट मॅनेजर असते कारण ती घर खूप छान चालवत असते.
हं. हं. हो. घर खूप छान चालवते. बरोबर.
अगदी महिनाभर तिला कसं करता येईल, काय करता येईल, इतकं सुंदर ती चालवत असते, म्हणजे ती बेस्ट मॅनेजर असते.
हां. बरोबर.
म्हणजे तिची आजी पणजी सगळ्यापासून ती आलेली असते. तर तो गुण मी आपल्या उद्योजकात वापरला. उद्योजक तुम्ही मुळात आहात, फक्त याची जाणीव नव्हती त्यांना.
क्या बात है! बरोबर, बरोबर. जो उद्योग घरात करता तो थोडा बाहेर करा आता.
बाहेर करा आणि त्याला मग टच करा.
बरोबर. आणि पैसा कमवा.
पैसा कमवा कशासाठी, तर तुमचं मी सांगते अगदी साध्या भाषेत की तुमच्या हातात 2 पैसे असेल ना तरच तुम्हाला घरी विचारल्या जातं.
हं. हं. खरं, खरं, खरं.
आणि साध्या शब्दात सांगायचं ना दुसरं की तुला काय समजतं, तुला काय अक्कल आहे, हा शब्द मात्र नेहमी आपल्या कुटुंबामध्ये सर्वसाधारण सगळ्यांकडे येतो, तो ग्रामीण असो शहरी असो.
हं. बरोबर. बाईला ऐकावं लागतं. हं.
ऐकावं लागतं. म्हणजे उगीचच तो समज करून घेतलाय पुरुषप्रधान संस्कृतीमध्ये की जे काय कळतं ते मलाच कळतं, म्हणजे मला विरोध नाही आहे.
हं. हं, हं. हिला ही कमवत नाही म्हणजे हिला अक्कल नाही. हां.
आपली भारतीय संस्कृती परंपरा अतिशय चांगली आहे, पण दोघांनाही समान रथाची दोन चाकं आहेत आणि त्याच्यावर तो संसार सुरू आहे, हे मात्र स्वीकारायला खूप मोठं मन लागतं सर, असं मला वाटतं.
हं. बरोबर. बरोबर. क्या बात है. मॅडम, तुम्ही प्रशिक्षणाबद्दल बोलल्या, आपण त्या प्रश्नाकडे जाणारच आहोत, पण त्याआधी तुमच्या आवडीचं एक गाणं आमच्या श्रोत्यांना आपण ऐकूयात.
हो.
तर कुठलं गाणं ऐकवाल तुम्ही?
मला असं वाटतं की कविवर्य वाघ सरांची जी कविता आहे, विठ्ठल वाघांची, काळ्या मातीत, अरे तर ते मला खूप भावेल आणि आपल्या सगळ्या श्रोत्यांना पण ते आवडेल असं मला वाटतं.
हां, विठ्ठल वाघांची काया मातीत म्हणता. अरे क्या बात है, क्या बात है. वा, म्हणजे क्या बात है. कारण आपण मातीबद्दलच बोलतोय, हे ग्रामीण भागाबद्दल बोलतोय, शेतीबद्दल बोलतोय.
बोलतोय.
मित्र, आपलं परत एकदा स्वागत नमस्कार अमरावती कार्यक्रमामध्ये आणि आपल्यासोबत आहेत प्राध्यापिका डॉक्टर रश्मी प्रवीण गजरे आणि छान गप्पा आपल्या रंगल्या आहेत. त्यांच्या आवडीचं गाणं आपण ग्रामीण भागाशी बांधलेलं गाणं, मातीशी बांधलेलं गाणं ऐकलं. जसं आपण जाण्यापूर्वी म्हणालो होतो की आपण प्रशिक्षणाबद्दल बोलणार आहोत. उद्योजकता प्रशिक्षण असो किंवा महिलांचा आहार आणि आरोग्यविषयक जागृती असं प्रशिक्षण असो, या प्रशिक्षणाचं महत्व आपण कसं अधोरेखित कराल?
प्रशिक्षण मला असं वाटतं की प्रत्येक गोष्ट आपल्याला येतेच असं नाही, आणि आली तरी ती शास्त्रोक्त पद्धतीने आली पाहिजे असं मला असं वाटतं.
हम्म. हम्म.
आणि काही काही योजना खूप चांगल्या असतात पण त्या महिलांपर्यंत पोचत नाही किंवा त्या महिला कधी कधी जागृत नसतात.
हम्म.
आणि एक मैत्रीण म्हणून मी जसं तुम्हाला सुरुवातीलाही म्हटलं की सखी का म्हणते, एक मैत्रिणीचं नातं जर झालं ना सर तर खूप आवडीचं असतं आणि खूप शेअर केल्या जातात गोष्टी, ऐकून घेतल्या जातं, करेक्ट, आणि ते पटतं लवकर.
हम्म. सखी. हां. बरोबर. बरोबर. आणि तिचं ऐकून घेतल्या जातं. बरोबर. हां.
म्हणजे एखाद्या वेळेस आईनी सांगितलेलं नाही पटत, पण मैत्रीण म्हटलं की लगेच पटतं.
सखीने सांगितलं. हां. बरोबर. हां.
आणि म्हणून मग मी प्रशिक्षण हे जे काय याच्याकडे वळली.
हम्म.
आणि इथे विशेषतः मी उल्लेख करू इच्छिते की सुरेखाताई ठाकरे ज्या होत्या जिल्हा परिषद अध्यक्ष, त्यांच्या ग्रुपमध्ये मी काम करायची आणि सुप्रियाताई सुळ्यांचं जे यशस्विनी अभियान आहे त्याच्यामध्ये ब्लॉकची मी ट्रेनर म्हणून काम केलं.
हम्म. हो.
फक्त मी एक महत्वाचा इथे उल्लेख करू इच्छिते की मी राजकीय कोणत्याच बाबतीत अटॅच झालेली नाही.
हम्म, हम्म.
सामाजिक दृष्टिकोन, मग तो महिलांचा गट, बचत गट कोणाचाही असो, तिथे प्रशिक्षणासाठी बोलवलं की मी मात्र हाजीर हो सारखी तयार राहायची.
हम्म.
आणि समाजकारण मला आवडतं आणि मी करते पण.
राजकारणापेक्षा समाजकारणाकडे जास्त लक्ष. बरोबर. हां. बरोबर.
आणि प्रशिक्षण हे शास्त्रोक्त पद्धतीने दिल्या जातं, तज्ज्ञ व्यक्ती आपण घेतो आणि मी स्वतःही तिथे घेते.
हम्म.
आणि तुझा उल्लेख केला आहे की आपण कलाकौशल्य जे उपजत आहे महिलांचं, त्याचा उपयोग आपण तिथे करतोय.
हम्म. बरोबर.
म्हणजे मी प्रशिक्षण दिल्यानंतर थोडंसं मी इथे उल्लेख करू इच्छिते की मार्केटिंगच्या बाबतीत खूप प्रॉब्लेम्स येतात की ग्रामीण महिलाला एखाद्या मार्केटमध्ये उभं राहून काय बोलायचं या बाबतीतही मी बचत गटाचे जिथे आपल्या सायन्स कोरमध्ये नेहमी शासनातर्फे हे लावल्या जातात, 4 दिवसाचे प्रदर्शनी वगैरे असतात, त्यावेळेस मी स्वतः तिथे सकाळपासून संध्याकाळपर्यंत थांबून की आपण काय बोललं पाहिजे, प्रेझेंटेशन कसं केलं पाहिजे, हायजिनिक कसं केलं पाहिजे किंवा लेबलिंग, आणि तिथे थोडंसं ग्रामीण महिला मागे पडतात, त्या गोष्टींसाठी विशेषतः आपण प्रशिक्षण आहोत.
करतो आहे. हम्म, हम्म. हम्म. बरोबर. प्रदर्शनी लागतात. हां. बरोबर. बरोबर. हं, हं. बरोबर. आणि काय स्वरूप असतं? अभ्यासक्रम असतो का असा काही या प्रशिक्षणाचा? म्हणजे स्वरूप काय असतं?
स्वरूप म्हणजे आपण त्यांना डेमॉन्स्ट्रेशन मेथडनी शिकवत असतो प्रत्येक गोष्ट, कारण ती नुसती सांगण्यापेक्षा करून दाखवली की लक्षात राहते.
हं, हं. ती लक्षात राहते. बरोबर.
आणि त्याच्यामध्ये परत एक शास्त्रोक्त पद्धतीने हायजिनिक कसं करता येईल किंवा आपल्याला प्रिझर्वेटिव्ह कधी कधी वापरावे लागतात किंवा नॅचरल कलर्स आपण वापरू शकतो, तर याचा वापर कसा करायचा, पॅकिंग कसं करायचं किंवा ते कसं राहील हे आपण बघतो.
हं. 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 बरोबर.
आणि प्रशिक्षणामध्ये जसं आता आजकाल म्हणजे पूर्वीचं जे होतं पापड, कुरड्या किंवा मुगवड्या याच्या पारंपरिक पदार्थासोबत आता जसं मोदीजींनी आपल्याला भरड धान्याचं स्त्री धान्य जे आपण म्हणतो भरड धान्य, ते वापरून आपण ह्या ज्या नवीन कन्सेप्ट आहे किंवा त्याचं व्हॅल्यू नाही, भरड धान्य म्हणजे आपल्याला जे आता भगर आहे, नाचणी आहे, ज्वारी आहे, बाजरी आहे, हे जे म्हणजे जे धान्य खूप काही तुम्हाला केमिकल्स वापरून करावं लागत नाही, आपल्या बांधावरही येऊ शकतात, ते स्त्री धान्य जे म्हणतो आपण त्याचा उपयोग करून आपण नवीन शब्द तो आणलेला आहे आपल्या पंतप्रधानांनी.
हां, पारंपरिक ज्याला म्हणतो. हं. भरड धान्य म्हणजे प्रोटीन्स युक्त जे धान्य असतं ते सगळं? हं. हं. हं, हं. बरोबर. हं. अच्छा. त्याला स्त्री धान्य असं म्हणतात? बरं. हां. अच्छा. हां.
तर मागच्या वर्षीचं जे भरडधान्य वर्ष म्हणून साजरं, मिलेट्स इयर म्हणून आपण साजरं केलं, तर आता ह्या ज्या कन्सेप्ट बदलत असतात त्या आपण प्रशिक्षणामध्ये घेतो की इनरिच कसं करता येईल, त्याचं व्हॅल्युएशन कसं वाढता येईल, न्यूट्रिटिव्ह व्हॅल्यूज कशा वाढवता येईल, सकसता कशी वाढेल, हे सगळ्याचा अभ्यासक्रमामध्ये आपण समावेश करतो.
बरोबर. हां. बरं. हं, हं. सकसता कशी वाढेल त्याची? हां, बरोबर. समावेश करत असतो. बरोबर. म्हणजे परंपरागत उद्योग आणि मग आताच्या काळाला जोडलेले उद्योग असे कसे एकत्रित करता येऊ शकतात.
हां,
मॅडम, असं नेहमी आपण म्हणतो की आपल्याकडे ग्रामीण भागात अजूनही असं चित्र आहे की बाईनी घराबाहेर पडावं का पडू नये, इतकं मोकळं वातावरणच नाही आहे, अशी वस्तुस्थिती आहे. आणि त्यातून तुमचे प्रयत्न त्या महिलांना उद्योजक बनवण्याचे आहेत.
नक्कीच.
तर हे करताना निश्चितपणे अडचणी येत असतील, तर त्या अडचणी कुठल्या आहेत?
अडचणी म्हणजे महत्वाचं असतं की तिला समाजाचा तर विचार नंतर करू, पण कुटुंबाचा जेव्हा सपोर्ट असेल, आज मी इथे आहे तर जे काही केलं असेल ते माझ्या कुटुंबाने मला सपोर्ट केला म्हणून मी इथपर्यंत पोहोचले.
हं, हं. म्हणून केलं तुम्ही.
तर मला तरी वाटतं की म्हणजे श्रोत्यांना मी महत्वाचं हे म्हणेन, मी काही मोठी नाही आहे, पण एक जवळची म्हणून एक सांगते की तुम्ही जितकं महिलांना सपोर्ट करा तितकं ती वर येईल.
हं. हं.
आणि जसं पूर्वी जी म्हण होती की जिच्या हाती पाळण्याची दोरी, मी म्हणते जिच्या हाती उद्योगाची दोरी ती विश्वाचा उद्धार करी.
पाळण्याची दोरी. हं. उद्धार करी. वा.
तर महिलांनी म्हणजे स्वयंरोजगार, उद्योजकता याची कास धरलीच पाहिजे.
हं. हो.
आणि ती जर धरली तर आपण जे म्हणतो ना की महाराष्ट्रीयन लोक उद्योगधंद्यात मागे आहे, की मला वाटतं माझा मुलगा इंजिनियर डॉक्टर व्हावा, माझा मुलगा उद्योजक कसा होईल ही कास धरा, आज त्याची गरज आहे.
करू शकत नाहीत. हां. हं. बरोबर. आणि महत्वाचं म्हणजे घरच्यांनी त्या महिलेला पाठिंबा देणं गरजेचं आहे खूप.
हो, अतिशय महत्वाचं आहे.
क्या बात आहे. मित्र हो, आपलं परत एकदा स्वागत. नमस्कार अमरावती कार्यक्रमात आपल्या सोबत आहे डॉक्टर रश्मी प्रवीण गजरे. मॅडम, एक अत्यंत गंभीर विषय ग्रामीण भागात आजही आपल्याला बघायला मिळतो की गर्भवती किंवा स्तनदा माता ज्या आहेत आणि बालकं जे आहेत, सकस आहार त्यांना नीट मिळत नाही आणि मग ते कुपोषणासारखे विषय ऐरणीवर येतात वगैरे. तर याविषयी सुद्धा तुम्ही कार्य केलेलं आहे की तिथल्या महिलांना सकस आहार कसा मिळावा, बालकांना सकस आहार कसा मिळावा, तर तुमच्या त्या कार्याबद्दल पण आम्हाला जरा जाणून घ्या.
आता अमरावती जसं माझं जन्म ठिकाण आहे आणि रिसर्च मी इथे केलं आणि 2006 पासून मी यवतमाळ जिल्ह्यामध्ये कार्यरत आहे.
बरोबर.
आणि यवतमाळ जिल्हा म्हटलं की आदिवासी जिल्हा म्हणून तो ओळखला जातो.
बरोबर. आणि सगळ्यात जास्त शेतकरी आत्महत्येचा जिल्हा म्हणून पण
जिल्हा पण ती अगदी वाईट अशी ओळख आहे.
वाईट अशी ओळख आहे, पण आहे. हां.
पण मी त्या तिथे 2006 पासून जेव्हा बघितलं तर कोलाम आदिवासी पाड्यांवर मी कार्य चालू केलं.
हं.
पहिला मोहा एक गाव होतं, नंतर जामडोह आहे, उकांडा पौड, असे छोटे छोटे पाडे आहेत तिथे.
हं.
आदिवासी महिलांचा जेव्हा माझा संपर्क आला आणि माझ्या विभागातर्फे मी तिथे पोषण सप्ताह आणि ब्रेस्टफिडिंग वीक हे 2 कार्यक्रम आणि जेव्हा जेव्हा गरज वाटेल गर्भवती महिलांना असो, अंगणवाडीमध्ये असो, कुपोषित बालकं ज्या अंगणवाडीत जास्त असेल तिथे मी विशेषतः महिलांना मार्गदर्शनाचा कार्यक्रम आयोजित करायची आणि अशी जाऊन यायची.
हं. बरं. हं. हं. बरोबर.
असं कार्यक्रम म्हणून कुठेही घेतलेला नाही.
हं, हं.
तर तिथे त्यांना त्यांच्यामध्ये मी सगळ्यात मोठं जर मला दिसलं तर तिथे व्यसनाधीनता खूप आहे. आदिवासी महिलांमध्येच बोलत आहे मी, सगळ्याच व्यसनाधीनता हा प्रकार तिथे जास्त आहे किंवा अंधश्रद्धा पण भरपूर प्रमाणात आहे.
महिलांमध्ये पण? महिलांमध्ये. हं. हं.
जसं आदिवासीमध्ये 6 महिन्याचं बाळ होईपर्यंत आपण त्याला स्तनपानावरच ठेवतो, तर त्याला मध देणे किंवा पाणी पाजणे या ज्या प्रथा होत्या आणि त्याच्यामुळे मग कुपोषण, लहान वयात लग्न सगळ्यात तिथे मोठा इश्यू आहे.
हं. हं, हं. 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 अच्छा.
अजूनही लहान वयात त्या पोरींचे लग्न होतात, तर त्याच्यामुळे कुपोषित बालकं जन्माला येतात.
लग्न होतात. हां. हं.
आता भरपूर आपल्या याच्यात शासनाच्या योजना आहे की त्यांना अंडी देणं, केळं किंवा वेगवेगळ्या डबा पण त्यांना दिला जातो. तर त्याच्यामुळे कमी प्रमाण झालेलं आहे, पण त्यांना गरज अजूनही आहे की त्यांना मदत करण्याची गरज आहे.
अजून आहे. क्या होता. आपण आहाराबद्दल बोलतो आहोत. मी जसं सुरुवातीला म्हणालो होतो की तुमच्या व्यक्तिमत्वाचे इतर पैलू आहेत, त्यातला एक पैलू म्हणजे तुम्ही गृह अर्थशास्त्र हा तुमचा आवडीचा विषय आहे.
अगदी.
आणि कुठेतरी त्याच्याशी जुळलेलं हे पण आहे की त्या महिलांना सकस आहार मिळावा, बालकांना सकस आहार मिळावा. आता आपण थोडंसं तुमच्या गृह अर्थशास्त्र विभागातल्या कार्याबद्दल येऊ की एक तुम्ही गृहकृत्यदक्ष अशी एक गृहिणी आहातच, उत्तम पदार्थ बनवण्याची तुम्हाला आवड आहे, तर हे कुठून आलं? म्हणजे मित्र, मला तुम्हाला सांगायला आवडेल की जेव्हा जेव्हा आम्ही रश्मी मॅडमच्या घरी जातो, कुठला तरी एक नवीन पदार्थ छान डिशमध्ये येतो आणि आमच्या समोर तो पेश होतो. तर अशा रश्मी मॅडम या पाककृतीमध्ये निपुण आहेत, तर थोडंसं मला त्या अनुषंगाने उत्तर द्या.
मला म्हणजे खरोखर अशी एक दाद मिळते ना, कौतुक मिळतं, हे पण मला तुमच्याकडून मिळालं, त्याच्याबद्दल तर आनंद आहेच. माझी आई, माझ्या सासूबाई अतिशय सुंदर अशा दक्ष गृहिणी होत्या आणि त्यांच्या हातची चव अजूनही मला आठवते. जसं नॉनव्हेजमध्ये आई निपुण होती आणि सासूबाई वेगवेगळ्या त्या कोल्हापूरच्या, त्याच्यामुळे तिकडूनचे वेगळे पदार्थ मी त्यांच्याकडनं शिकली, त्या त्या प्रांतातले.
त्या त्या प्रांतातले
आणि पूर्वज आधीचे माझे कोकणातले होते म्हणून, आणि मुंबईला मामकूळ माझं सगळं मुंबईचं, विदर्भात मी जन्मली म्हणून विदर्भाचं, म्हणजे अशा सगळ्या चवी मला जिथून जिथूनच्या आवडल्या. तर एक मला आठवलं म्हणून सांगते आणि त्या अनुषंगानेच आहे की गृहअर्थशास्त्र विभागाच्या लागोपाठ जिल्ह्यातनं 3 वर्ष पहिला क्रमांकाला आविष्कार जी युनिव्हर्सिटी कॉम्पिटिशन अरेंज करत असते त्याच्यामध्ये माझ्या विभागाचा लागोपाठ 3 वर्ष फर्स्ट नंबर आला. पहिल्या वर्षी लो कॉस्ट प्रोटीनयुक्त लाडू केले, दुसऱ्या वर्षी कॅल्शियमयुक्त लाडू आणि तिसऱ्या वर्षी भरड धान्याच्या वेगवेगळ्या रेसिपीज, म्हणजे आपलं डायबेटीस कसं कंट्रोल होईल यावर मी विशेषतः भरड धान्याचा उपयोग केलं.
पण माझं ऑब्झर्वेशन सांगू का, मला असं वाटतं की तुमची आवड जेव्हा तुमचं कार्यक्षेत्र होतं ना, त्यातली गंमतच वेगळी असते आणि तुमच्या बाबतीत ते झालेलं आहे.
हो,
<laughs> क्या बात आहे. म्हणजे याकरता तुमचं अभिनंदनच केलं पाहिजे खरं तर. मॅडम, आपण अगदी समारोपाकडे आहोत मुलाखतीच्या, तर मला एकंदरच ग्रामीण भागातल्या महिलांच्या उत्थानाकरता आजपर्यंत तुम्ही जे कार्य केलेलं आहे, तर जाता जाता मला या संपूर्ण कार्याचा परिपाक तुमच्याकडून जाणून घ्यायचा आहे.
परिपाक आपण म्हटलं तर महिलांचं सक्षमीकरण, ते आर्थिक होणं महत्वाचं आहे. मी जसं तुम्हाला म्हटलं, राजकीय असलंच पाहिजे, निर्णय प्रक्रियेत तिचा सहभाग असला पाहिजे महत्वाचा. कुटुंबाचा दृष्टिकोन कुटुंबा प्रमुखांनी बदलला पाहिजे की तीही सोबतीने आपल्या चालते आहे, हातभार लावते आहे संसाराला, तर तिचाही महत्वाचा योगदान आहे. आणि समाजाकडून जी पावती येते कौतुकाची, जसं तुम्ही आता उल्लेख केला, तीही सगळ्यात महत्वाची असते, जेणेकरून आपलं प्रोत्साहन मिळतं आणि कार्याची कोणीतरी दखल घेत आहे, तर हेही महत्वाचं वाटतं.
बरोबर. खूप छान गप्पा झाल्या आज आपल्या. नमस्कार अमरावती कार्यक्रमात आपण इथंच थांबतो आहोत. या होत्या प्राध्यापिका डॉक्टर रश्मी प्रवीण गजरे मॅडम. खूप खूप धन्यवाद, तुम्ही आज आमच्या आकाशवाणी अमरावतीच्या स्टुडिओत आलात आणि आमच्या सखींना म्हणतो मी, मी पण म्हणतो की सखींना तुम्ही खूप छान मार्गदर्शन केलं, त्याबद्दल आकाशवाणी अमरावतीच्या वतीने तुमचे खूप खूप आभार, धन्यवाद.
नक्कीच आणि मला पण खूप बरं वाटलं की जिथे माझी जन्मभूमी आहे त्या सखींशी मला संवाद साधता आला. खूप खूप धन्यवाद सर.
धन्यवाद.
श्रोतेहो, आत्ताच आपण नमस्कार अमरावती या कार्यक्रमात डॉक्टर रश्मी प्रवीण गजरे यांच्याशी नितीन भट यांनी साधलेला संवाद ऐकलात. या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य होतं नितीन भट यांचं, तांत्रिक सहाय्य दिलं होतं संजय किटुकले यांनी, तर या कार्यक्रमाचे सादरकर्ते होते संजय ठाकरे.
माहिती मनोरंजनाचा खजिना विविधा, गीत संगीत संवादाचा अनोखा संगम विविधा, तुमच्या सोनेरी क्षणांचा सोबती कार्यक्रम विविधा विविधा विविधा.